हा सरपंच साहेब.
नमस्ते, काय चाललं?
काय नाही साहेब. <laughs> अ, मी इथंच आहे, गावी आहे.
कुठे आहे?
लवकर चालू व्हावा अशी.
गावाकडेच आहे का? ते काय तारीख वाढून मागत होते, काय झालं मग?
कशाचं?
घरकुलाचं?
झालं ना, आज आदेश निघाला ना.
काय किती किती पर्यंत निघाल?
एकतीस पर्यंत निघालं.
एकतीस
हो, एकतीस एकतीस पर्यंत.
एकतीस पर्यंत नोंदणी करायची.
हो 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 पंधरा तारीख शेवटचा होता.
हो ना.
मग मी मंत्री महोदयांना मग नऊ तारखेला भेटले, तिथं पत्र वगैरे दिलं होतं. हॅलो.
हा, तेच विचारत होतो, म्हणलं किती वाढून दिलं, पंधरा दिवस दिले.
हो हो, एकतीस पर्यंत दिलं साहेब.
हा, ठीक आहे. काय चाललं आणखी?
काय नाही साहेब, तुम्हीच काय म्हणता? <laughs>
काय नाही, चालू आहे आमचं काय दररोज दर मुक्काम कुठंतरी करायचं, चालायची जिंदगी.
नाही नाही नाही, तुमचं पण मार्गदर्शन पाहिजे साहेब आम्हाला, पेरे पाटलांचं.
<laughs>
परवा मी ह्याला गेलो होतो, आपल्या ग्राम विकास मंत्रालयाच्या वतीने एक बैठक होती सोळा वित्त आयोगाची नांदेडला, ह्याला सॉरी मुंबईला मुंबईला.
हा हा
त्यावेळेस आपल्या महाराष्ट्रातून बारा सरपंचाची निवड झाली होती त्या समितीवर.
हा हा
मग केंद्राचे काही प्रधान सचिव होते, आपले महाराष्ट्राचे सचिव सेक्रेटरी साहेब होते एकनाथ अ, ढवळे साहेब, पोपटराव पवार साहेब होते.
हा हा.
बाकी तब्येत वगैरे काय म्हणते तुमची?
बस बरी आहे, बरी आहे, बरी आहे. तुमच्यासारखे आशीर्वाद हे चालू आहे.
नाही नाही नाही, प्रेम असते आमचं. बरं वाटलं, आनंद वाटलं तुमचा फोन आला मला.
अच्छा.
<laughs>
हा ना, मी म्हणलं हो तुम्ही गेले होते तर मग काय म्हणले साहेब काय?
झालं झालं ते.
चला, ठीक आहे.
ओके ओके, thank you साहेब.
हो, धन्यवाद धन्यवाद, ठीक आहे.
हा. हो हो हो.